नमस्कार, न्यूज अनकटमध्ये मी साक्षी तुमचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खवला गेला असून त्याला BCCIने पॉली उमरीगर पुरस्काराने सन्मानित केलंय. आतापर्यंत बुमराहची कारकीर्द चांगली राहिलेली असून गेल्या वर्षभरात त्याने दैदिप्यमान कामगिरी केल्यामुळे त्याला हा पुरस्कार देण्यात आलाय. आणि त्यासह काल झालेल्या या कार्यक्रमात भारताचा महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरला जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. महाराष्ट्र केसरीच्या अंतिम लढतीचा थरार काही तासांवर येऊन ठेपला असून स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरीत 125 किलो माती गटातून महेंद्र गायकवाड आणि गादी गटातून पृथ्वीराज मोहोळ तर शिवराज राक्षणे अंतिम फेरीत प्रवेश केलाय. गटातील सुवर्ण विजेता केसरी किताबासाठी भेटणार असून आज सायंकाळी 7 वाजता अंतिम सामना रंगणार आहे. विजेता मल्लांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मानाची चांदीची गदा आणि थार गाडी तर उपविजेत्याला बोलेरो गाडी देण्यात येणार आहे. टीम India विरुद्ध इंग्लंड यांच्या T20I मालिकेतील पाचवा आणि अंतिम T20I सामना आज खेळला जाणार आहे. सामन्याचं आयोजन मुंबईतील ऐतिहासिक वानखेडे स्टेडियममध्ये करण्यात आलंय. जोस बटलर इंग्लंडचं नेतृत्व करणार आहे तर सूर्यकुमार यादव टीम इंडियाची कॅप्टन्सी करणार आहे. टीम India या मालिकेत 3-1 आघाडीवर आहे. त्यात कॅप्टन सूर्याच्या होम ग्राउंडमध्ये हा सामना होतोय. त्यामुळे गेल्या अनेक सामन्यांपासून अपयशी ठरणाऱ्या लोकल बॉय सूर्याकडे या सामन्यात दणकेदार बॅटिंगची अपेक्षा असणार आहे. अंडर 19 वुमेन्स वर्ल्ड कप 2025 स्पर्धेतील अंतिम सामन्यात टीम India विरुद्ध दक्षिण आफ्रिका आमने सामने आहेत. दोन्ही संघांमध्ये वर्ल्ड कप उंचावण्यासाठी जोरदार चुरस पाहायला मिळणार आहे. गतविजेता टीम India यंदाही 20 वर्ल्ड कप जिंकण्यासाठी सज्ज आहे तर दक्षिण आफ्रिकेसमोर पराभवाची हॅट्रिक टाळण्याचं आव्हान असणार आहे. जर्मन फुटबॉल असोसिएशनच्या DFB GmbH आणि कंपनी KG यांच्या फुटबॉलसाठी आधुनिकतेची कास ठरली जाणार आहे. यासाठी जागतिक आघाडीच्या TCG डिजिटलशी भागीदारी केली जाणार आहे. TCG जागतिक पातळीवर डेटा इंटेलिजन्स आणि AI चालित ट्रान्सफॉर्मेशनमध्ये अग्रणी कंपनी आहे. तर याच माध्यमातून त्यांचे चाहते, खेळाडू आणि भागधारक यांना भविष्यात या खेळाची उच्चतम अनुभूती घेता येणार आहे. ऑस्ट्रेलियाने श्रीलंका दौऱ्याची सुरुवात विजयाने केली आहे. शनिवारी गॅली येथील पहिल्या कसोटीत ऑस्ट्रेलियाने यजमान श्रीलंकेचा 1 डाव आणि 242 धावाने दारुण पराभव केलाय. ऑस्ट्रेलियाने गोलंदाजी आणि फलंदाजी दोन्ही विभागात दमदार प्रदर्शन केलंय आणि ऑस्ट्रेलियाचा हा परदेशी भूमिकेवर तिसरा सर्वात मोठा विजय ठरलाय.
भारतीय संघाचा माजी अष्टपैलू खेळाडू युवराज सिंग पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानात परतणार आहे. सिक्सर किंग म्हणून प्रसिद्ध असलेला युवराज आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीगमध्ये सहभागी होणार आहे, तर India मास्टर्स संघाकडून खेळताना तो दिसणार आहे. ही लीग 22 फेब्रुवारी ते 16 मार्च दरम्यान खेळवली जाणार आहे. दिल्ली विरुद्ध रेल्वे यांच्यामध्ये रणजी ट्रॉफीचा सामना पार पडला आणि या सामन्यामध्ये दिल्लीच्या संघाने रेल्वेला पराभूत करून विजय मिळवलाय. आयुष बडोनी याच्या नेतृत्वाखालील दिल्ली संघाने तिसऱ्या दिवशीच रणजी क्रिकेटमध्ये रेल्वेचा पराभव केलाय. संघाने सामन्याच्या तिसऱ्या दिवशी एक डाव आणि 19 धावांनी हा मोठा विजय मिळवलाय. या बातमीसह वेळ झाली स्पोर्ट्स बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.